पाण्याच्या हंड्यात कुत्र्यानं तोंड घातल्यानं महिलेनं त्याच्या अंगावर पाणी टाकलं. याचा राग आल्यानं चार जणांनी महिलेच्या मुलाला शिवीगाळ करून दगडानं मारहाण करून जखमी केलं. तसेच महिलेचे केस धरून तिच्यासोबत अश्लील वर्तन करून विनयभंग केला. हा प्रकार हडपसर परिसरातील साडेसतरा नळी येथील दांगट वस्ती येथे मंगळवारी दुपारी बाराच्या सुमारास घडलाय. याबाबत दांगट वस्ती येथे राहणाऱ्या एकोणपन्नास वर्षीय महिलेने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून दिलीप जाधव, शुभम जाधव, शंभो जाधव, शुभम जाधव याचा अनोळखी मित्रावर I P C तीनशे चोपन्न, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीसनुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. आरोपी यांच्या पाळीव कुत्र्यानं फिर्यादी यांनी पाण्याने भरून ठेवलेल्या हंड्यात तोंड घातलं. कुत्र्याला हाकलण्यासाठी फिर्यादी यांनी कुत्र्याच्या अंगावर पाणी टाकून कुत्र्याला बांधून ठेवा असं आरोपींना सांगितलं. याचा राग आल्यानं आरोपी यांनी फिर्यादी यांच्या मुलाला शिवीगाळ करून हाताने आणि दगडानं मारहाण करून धमकी दिली. तसेच फिर्यादी यांचे केस ओढत स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. पुढील तपास पोलीस करीत आहेत.